श्री संतराज महाराज पालखीचे सुपे नगरीत जल्लोषात स्वागत. सुपे 58 वर्षाची पायीवारीची परंपरा असणाऱ्या श्री संत शिरोमणी संतराज महाराज या पालखीचे सुपे नगरीत उत्साहाने स्वागत झाले. रविवार दिनांक 22 जून योगिनी भगवान एकादशी दिवशी पारगाव नदी संगम या ठिकाणाहून नामदेव दादा महाराज साठे यांच्या अध्यक्षतेखाली पालखी रथाचे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. रथासाठी असणारी मानाची बैलजोडी हरिभाऊ शंकर चांदगुडे आणि दुसरी बैलजोडी सुभाष हनुमंत शेलार, तुकाराम हनुमंत शेलार यांचा मान असतो. बुधवारी श्री संतराज महाराज पालखीच्या मुक्कामासाठी सुपे येथे असतो. बुधवारी दुपारी सुपे घाटातला अवघड असलेला टप्पा या पालखीच्या दोन बैलजोड्या जोडून वारकऱ्यांच्या धक्क्याच्या सहाय्याने सुपे घाट ओलांडले. घाट चढून वर येताना घाटावर फिल्टर पाण्याची व अल्पोपहाराची सोय मिलिटरी रिटायर फौजी सुभाष काळखैरे यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आली होती. घाटातून दमून आलेल्या वारकऱ्यांसाठी आपुलकीने दिलेल्या पाण्याचा ग्लास हा त्यांना आनंददायी वाटत होता. पालखी रथ प्रथमतः लोणकर मडा येथे वडाखाली विसाव्यासाठी थांबते. या ठिकाणी कैलासवासी सुरेश महाराज साठे यांचे सुपुत्र नामदेवदादा महाराज साठे व त्यांच्या सहकाऱ्यांनी भारुडाच्या कार्यक्रमाला चांगलाच रंग आणला. टाळकऱ्यांकडून या ठिकाणी पावली घेण्यात आली. येथून रथाची सुंदर सजावट करून पूजन करून सुप्याच्या दिशेने पालखी रवाना झाली. पालखी सुप्याच्या दिशेला निघताच गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, महिला, आबालवृद्ध यावेळी उपस्थित होते. पालखीमध्ये लहान मुले मुली पारंपरिक वेशभूषा करून हातामध्ये टाळ, भगवी पताका घेऊन मुलींनी डोक्यावर तुळस, विठ्ठल रुक्माई घेऊन यामध्ये सामील झाले होते. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम पांडुरंगाच्या नामघोषात यावेळी ठिकठिकाणी चहा, पाणी, फळे, बिस्किटे वाटप करण्यात येते. पालखीचे सुतारवाडा येथून सुप्यात आगमन झाले. शहाजीराजे मैदानावर अश्वरिंगण असते. यावेळी कैलासवासी सुरेश महाराज साठे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुपे ग्रामवासियांकडून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरेश महाराजांचे सुपुत्र नामदेवदादा महाराज साठे व हरिभक्त पारायण प्रमोद महाराज जगताप यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. दरम्यान श्री मयुरेश्वर प्रतिष्ठानच्या मार्फत या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे 250 पॅकेट सीड्स बॉलचा वाटप या ठिकाणी करण्यात आला. जगी ऐसा बाप व्हावा या गाण्याने साठे महाराजांच्या आठवणीने सुपेवासियांचे डोळे पाणावले. लहान मुलींनी विठ्ठलाच्या गाण्यावरती नृत्य सादर केले. प्रथम टाळकरी पताकाधारी डोक्यावर तुळस घेऊन वारकऱ्यांकडून रिंगण झाले. त्यानंतर अश्वरिंगण घेण्यात आले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
गावातील महिला पुरुषांकडून फुगडी खेळण्याचा आनंद घेण्यात आला. जवळच असलेल्या साळुंके हॉस्पिटल या ठिकाणी वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जात होती. सुप्याच्या मेन बाजारपेठेतून पालखी जात असताना परीट समाज बांधवांकडून पायघड्या अंथरण्यात येत होत्या. पालखी तुळजाभवानी मंदिराच्या आवारात पोहोचल्यानंतर वारकऱ्यांची जेवणाची सोय जय भवानी मित्रमंडळ गणपती मंदिर या ठिकाणी होते.
ओ माऊली.
कीर्तन सेवा हरिभक्त पारायण प्रमोद महाराज जगताप यांच्या कीर्तनाने या सोहळ्याची समाप्ती होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी महेश जाधव, सुपे.